नमस्कार. दीक्षावंत लिंगायत या समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचा अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि त्याचा जन्मतारीख 1994 यापुढे असायला पाहिजे आणि तो इंजिनियर नाहीतर डॉक्टर नाहीतर गव्हर्नमेंट सर्वंट आणि त्या मुलाच्या नावाने कमीत कमी 5 एकर शेती असायला पाहिजे. मुलीकडचे पार्टी खानदानी आहे आणि या मुलीचा जन्मतारीख आहे 1999. उंची आहे 5 फूट 4 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे MCA आणि सध्या नोकरीला नाही मुलगी, लग्नानंतर नोकरी करू शकते. मुलीचा वडील शेतकरी आहे. 100 एकर शेती सांभाळते मुलीचे वडील. आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ आहे लहान, बहीण नाही. स्थळ आहे लोहारा तालुक्यातील हा मुलगी आहे. अपेक्षा मुलगा खानदानी असायला पाहिजे. मुलीकडचे पार्टी खानदानी आहे. स्थळ आहे.